नमस्कार. पोलीस भरती संदर्भामध्ये जाहिरात निघालेली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती संदर्भामध्ये या जाहिराती निघालेल्या आहेत. आज आपण पाहतोय सोलापूर पोलीस शिपाई भरती. याच्यामध्ये सोलापूर ग्रामीण इथं पोलीस शिपाई पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, अनेक जण पोलीस होण्याचं स्वप्न याच्याकरता अनेक जण कष्ट घेत असतात, तर त्यांच्याकरता ही एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये दोन मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे पाहत असताना त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर पोलीस भरती संदर्भातल्या सर्व काही अपडेट्स आपल्या एकमेव चॅनलवरती आपण नेहमीच तात्काळ उपलब्ध करून देत असतो. तर मित्रांनो, चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पोलीस शिपाई पदाच्या एकूण नव्वद जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या संदर्भामध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रता हे आपण बारावी पास असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्गाकरता अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा ही अठ्ठावीस वर्ष दिलेली आहे. या संदर्भामध्ये मागास प्रवर्ग याच्याकरता किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष दिलेली आहे. याविषयी आपण पूर्णपणे जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक उमेदवार, पदवीधर, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार यांच्याकरता सुद्धा बघा किमान आणि कमाल वयोमर्यादेमध्ये यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. याशिवाय समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे काही उमेदवार यांच्याकरता सुद्धा किमान आणि कमाल वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला शारीरिक पात्रतेमध्ये महिला उमेदवारांना उंची संदर्भामध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी, पुरुष उमेदवारांकरता एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. त्याचप्रमाणे तृतीयपंथी लोकांकरता स्वतःची लिंग ओळख महिला किंवा तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व ज्यांनी स्वतःची लिंग ओळख पुरुष केलेली आहे अशा व्यक्तींसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा उंची कमी नसावी. छाती संदर्भामध्ये पुरुष उमेदवारांकरता न फुगवता छाती एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाकरता चारशे पन्नास रुपये आहे. त्याचप्रमाणे मागास प्रवर्गाकरता तीनशे पन्नास रुपये आहे आणि परीक्षा शुल्क हे ना परतावा आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये अधिकृत website W W W dot police recruitment two zero two five dot Maha I T dot O R G या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊनच आपल्याला या जाहिरातीला अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली जी मूळ जाहिरात आहे सोलापूरची ती आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. याच्यामध्ये तुम्हाला नव्वद जागांचं विवरण हे कास्ट वाईज आरक्षित जागा आहेत त्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कपीकृत आरक्षण हे सुद्धा इथं दिलेलं आहे. तर मित्रांनो, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांचं सुद्धा पत्र आपल्या स्क्रीनवरती आपण तुम्हाला दाखवत आहोत. तर मित्रांनो, यासारख्या पोलीस भरतीच्या तात्काळ अपडेट मिळवण्याकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू अशा नवनवीन अपडेटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.